मुख्यमंत्री शिंदे, अजितदादांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन करत श्रीरंग बारणेंनी भरला उमेदवारी अर्ज. महायुतीचे मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी आज सोमवारी आकुर्डी येथील पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. या शक्ती प्रदर्शनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार प्रवीण दरेकर इत्यादी उपस्थित होते.
अर्ज भरून आला, आपण काय सांगाल, एकूण प्रतिसाद रॅली आणि
विकास व्यवस्थित घे प्रेम.
मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा अर्ज मी आज दाखल केला. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, मंत्री महोदय चंद्रकांतदादा पाटील, भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते प्रवीणजी दरेकर उमेदवारी अर्ज भरण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित होते. याचबरोबर मावळ लोकसभा मतदारसंघातील साही विधानसभेचे आमदार माझ्याबरोबर महायुतीचे उपस्थित होते. या मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी आयचे नेते, अध्यक्ष उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित होते. आपण पाहिलं असेल, मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते.